पितामहा कैलासवासी विठोबा वड्डेपल्ली यांचे 74व्या पुण्यतिथी संपन्न. सोलापूर येथील पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचे वतीने पितामहा कैलासवासी विठोबा शिवय्या वड्डेपल्ली यांच्या 74वी पुण्यतिथी कार्यक्रमात सर्व उपस्थिती मान्यवरांचे स्वागत सहसचिव सत्यनारायण बर्देपूर यांनी केले. प्रथम पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट श्रीनिवास ख्यातम यांचे हस्ते वड्डेपल्ली कुटुंबीय नागनाथ वड्डेपल्ली यांचे उपस्थित पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आले. यावेळी सर्व उपस्थित मान्यवर ही गुलाब पुष्प वाहून आदरांजली वाहिले. ॲडव्होकेट श्रीनिवास ख्यातम यांनी मार्गदर्शनपर भाषणात कैलासवासी विठोबा वड्डेपल्ली यांचे कार्याबद्दलची माहिती दिली. सदर प्रसंगी संघाचे वतीने ॲडव्होकेट श्रीनिवास ख्यातम यांचे बुके देऊन सत्कार केले. सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल खन्ना, सचिव यशवंत इंदापुरे, कार्यकारी सदस्य नागेश कोंगारी, संगीता इंदापुरे, अरुणा खन्ना, संजीवनी सादुल, भीमनाथ सर, वधूवर केंद्राचे सदस्य देवीदास मेरगू, सोमय्या यनगंदुल, प्राध्यापक श्रीनिवास कोडम आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खजिनदार नागनाथ गज्जम, श्याम बेनगिरी, व्यंकटेश गोपा आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल खन्ना यांनी केले तर आभार यशवंत इंदपुरे यांनी मानले.